दिवसाढवळ्या रावेरच्या ॲक्सिस बँकेसमोरील कारमधून पाच लाख रुपयांची रोकड अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची खळबळजनक घटना आज दुपारी तीनच्या सुमाराला घडली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की आज दुपारी तीनच्या सुमाराला तालुक्यातील वाघोदा येथील रहिवासी विशाल पाटील हे ऐनपूर आणि निंबोलच्या परिचितांशी ॲक्सिस बँकेबाहेर त्यांची काळ्या रंगाची इनोव्हा लावून गप्पा मारत होते. थोड्या वेळाने त्याने गाडीत पाहिले असताना त्यांची पाच लाख रुपये ठेवलेली बॅग गायब झालेली दिसून आली. याबाबत त्यांनी पोलिसांना कळवताच पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक तुषार तांबे, श्री पाटील, सचिन घुगे, समाधान ठाकूर, राहुल परदेशी यांनी परिसर धुंडाळला. त्यांनी परिसरातील C C T V footage देखील शोधले. पोलिसांचा तपास सुरू आहे. लॉक केलेल्या नव्या कोऱ्या इनोव्हा गाडीतून दिवसाढवळ्या पाच लाख रुपयांची चोरी झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे.